आता आपण इजेरी किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे, जो आहे इजेरी गावात व अ, जिल्हा आपला अ, कलबुर्गी.
रात्री फरहतबाद या ठिकाणी आपण मुक्काम केला. त्या ठिकाणी राहण्याची सोय आहे व सकाळी आपण फिरोजाबाद हा किल्ला पाहिला. तसेच जवळ कट्टी सांगवी या गावामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, तो पाहून आपण आता आलो आहे इजेरी या गावामध्ये हा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी. हा भुईकोट किल्ला अतिशय सुंदर आहे. आपणाला या ठिकाणी असे अवशेष पाहायला भेटतात. हा किल्ला पाहताना आपणाला पुणे जिल्ह्यातील पारवडी या किल्ल्याची आठवण येते, तोही असाच आहे. या प्रवेशद्वारातून आपण गडामध्ये प्रवेश करतो. गडाला चार बाजूला चार बुरुज आहेत व आतमध्ये आपणाला जास्त पाहण्यासाठी नाही, असं जंगल आहे, झाडी झुडपे आहे, त्याच्यामुळे आपण सावध या ठिकाणी गडफेरी पूर्ण करावी. आतमध्ये आल्यानंतर ह्या ठिकाणी एक असं आपणाला वर जाण्यासाठी मार्ग आहे, परंतु आपण वरून सर्व बाजूनी हा किल्ला पाहू शकतो. सुंदर आहे, फक्त सावध आपण गडफेरी पूर्ण करावी. गडफेरी करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. आतमध्ये झाडी आहे व कोणत्याही प्रकारचे अवशेष नाही, फक्त तटबंदी आहे व्यवस्थित व इतर अवशेष नाही. यासोबत आपण जवळच रायनपाल्या हा किल्ला आहे, तोही करू शकतो. तसेच नलवारचा आहे, कंचूर, हलकट्टी, कर्डल, सतनूर, अल्लूर बुद्रुक आणि अल्लूर खुर्द या ठिकाणी किल्ले आहेत. हे आपण निश्चितच करावेत. आणि चंदारकी, इटकल, गुरमटकल असे भरपूर किल्ले या परिसरामध्ये आहेत. आपण दोन ते तीन दिवसामध्ये हे सर्व किल्ले पाहू शकतो. तसेच जुना शहाबाद, मरतूर आहेत व सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुलबर्ग्याचा किल्ला म्हणजे आपला कलबुर्गीचा भुईकोट किल्ला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आता इजेरीच्या किल्ल्यामध्ये आतील भागात आलो आहे व आपणाला हा स्थानिक भेटला मुस्तफ़ा.
मुस्तफा.
ओके ओके, और उसका नाम?
नबी साहब.
न नबी साहब, ठीक आहे. आप हे आपणाला पूर्ण किल्ला दाखवणार आहेत, तर चला यांच्यासोबत किल्ला पाहू. इजेरी गाव, तालुका जेवर्गी, जिल्हा गुलबर्गा म्हणजेच कलबुर्गी. चला वर जाऊ आपण आता या रस्त्याने. इजेरीच्या किल्ल्यावर वरच्या बाजूस आपण आता आलो आहे. ह्या अशा शिड्यांनी वरती आलो. ह्याही बाजूला शिड्या आहेत. तसंच आपण त्या बाजूने पूर्ण फिरू शकतो. सध्या गवत येते त्यामुळे जास्त फिरता येत नाही, आतील भागात जास्त फिरता येत नाही. एक बुरुज आहे समोर, अशी तटबंदी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या भागातील आपण निश्चितच किल्ले करताल ही एक अपेक्षा आहे.